मिरजेत डॉक्टर चंद्रपट्टण यांना 50 हजारांचा दंड, बांधकाम साहित्य नालावर आणि रस्त्यावर टाकलं या प्रकरणी SANGLI महापालिकेची कारवाई. रस्ते नागरिकांच्या रहदारीसाठी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. मान्सूनपूर्व तयारी अंतर्गत नाले गटारीमध्ये कोणी अडथळा निर्माण केला तर कारवाई होणार आहे. सत्यम गांधी आयुक्त यांच्या आदेशानुसार उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या टीमने मिरज येथील नालावर आणि रस्त्यावर C&D material टाकला असल्याचं निदर्शनास आल्यावरून डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांना 50,000 रुपये रकमेचा दंड जागेवरच ठोठावलेला आहे. सदरचा दंड वसूल करण्यात आला आहे अशी माहिती यावेळी डॉक्टर ताटे यांनी दिली आहे. यावेळी माननीय उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी श्री ताटे, स्वच्छता निरीक्षक जिजाराम मोरे, अक्षय कोलप, नितीन कांबळे आणि मुकादम कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तीनही शहरातील रस्त्यांवर विनापरवाना बांधकाम साहित्य रस्त्यावर उतरून रस्ता रहदारीस अडचण निर्माण केल्यास तात्काळ दंडाची कारवाई केली जाईल असा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिला आहे.
आज चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर SANGLI मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी C&D waste टाकून इथला नाल्यावर सुद्धा C&D बंदिस्त केलं होतं. त्या C&D waste टाकल्याबद्दल 50,000 रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरूम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की C&D waste हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते, त्यामुळे कुणीही C&D waste हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल. बस.
Bureau report, SBN Marathi, Miraj.